पाळेकर गुरुजींची जी पुस्तकं आहेत ते खूप मोठी यादी होईल. नैसर्गिक पद्धतीने आता हे जे आहे सहजीवन शास्त्र, म्हणजे वनस्पती एकमेकांच्या मदतीने कशा वाढतात, हे आहे पोषण शास्त्र. तर निसर्गाचे जे घटक आहेत ते निसर्गातले घटक कशा पद्धतीने काम करतात, त्याचा कंपॅनियन क्रॉप कुठला असावं, ते कधी लावावं इत्यादीची माहिती या पुस्तकांमधनं खूप चांगल्या पद्धतीने सरांनी सांगितले. सर नाही म्हणताना सगळे गुरुजी म्हणतात, गुरुजींनी सांगितलेत. आणि ते ही येथे यादी बघितली तर कितीतरी पुस्तकं आहेत त्यांच्या यादीमध्ये. आणि ही पुस्तकं वाचून आपल्याला बऱ्याचशा शंका पूर्ण होतात, निरसन होतं. आणि शेतीचं एक गाईडलाईन, त्यांचे जवळजवळ 70% अनुयायी पुस्तकं वाचून काम करतात आणि अतिशय उत्तम पुस्तकं आहेत, समजायला सोपी आहेत. तरी पुस्तकं त्यांची व्याख्यानं यूट्यूबवर आहेत. आणि पाळेकर गुरूंच्यामुळे देशामध्ये नैसर्गिक शेतीला नीती आयोगाच्यामध्ये त्यांनी मांडणी केल्यानंतर नीती आयोगाने आणि केंद्र सरकारने नैसर्गिक शेतीला मान्यता दिली आणि देशभर नैसर्गिक शेतीची आता चळवळ चालू आहे. आणि देशाचं पुढचं उद्दिष्ट नैसर्गिक शेती आहे. हे सर्वस्वी श्रेय पाळेकर गुरुजींचं त्याच्यामध्ये खूप मोठं आहे. तर त्या पाळेकर गुरुजींना शेतीमधले पहिल्यांदा पद्मश्री बरेच वर्षांनी मिळाले नैसर्गिक शेतीबद्दल. ते त्यांच्या शेतीला आध्यात्मिक शेती, नैसर्गिक शेती असं म्हणतात. ते जरूर वाचावे आणि ते कृतीमध्ये आणावे.